ये शिव सेवा ट्रस्ट मंडल अपना हरियाणा वाले हैं, अपने शर्मा अंकल है। शर्मा अंकल यहाँ पे हज़ारों लोगों को, जितने भी आएंगे उनको फ्री में खाना खिलाते हैं भक्तों के लिए। हाँ, आज इन्होंने अपने को रहने के लिए दे दिया अच्छी तरह से। या शर्मा अंकल, आप कुछ बोलेंगे अंकल? 40-45 दिन सेवा करते हैं इधर अंकल। मेडिकल, उनका मेडिकल भी है, मुझे किसी को प्रॉब्लम हो गई तो मेडिकल का भी इंतजाम है इधर।
अच्छा. Bhavesh Arekar या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे कारगिलला. आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाले, मंदिरात जाऊन आले. आमचं
हा काल ना खाणार होतो.
ज्यांनी आम्हाला जेवण दिलं ते लाखो भक्तांना जेवण देतात फ्रीमध्ये, मस्त चांगलं असतं जेवण वगैरे. आम्हाला 2 दिवस त्यांनी जेवण दिलं. आता आम्ही निघालो आहेत कारगिलला. भाऊजी, काय घेतलं बॉक्स बिक्स?
ते नाश्ता दिलाय आपल्या ते हरियाणावाले अंकल आहेत त्यांनी, आपण त्यांच्या ह्याच्यामध्ये ते हा
हां, हे बघा, त्यांनी आमचं स्वागत समारंभ केला, त्यांनी जेवण दिलं, त्यांनी आम्हाला नाश्ता पाणी आता 2 दिवसाचं दिलं आहे.
नाश्ता पण दिलाय.
घेतला माझ्याकडनं.
हर हर महादेव. भाऊजी, काय घेऊन चला त्याला डबा. तर आता आम्ही चाललो आहे बस जवळ. भाऊजी, आता आपण कारगिलला चाललो आहे, आपल्याला किती वेळ लागेल तिकडे जायला?
कारगिलला आता इकडनं आपल्याला 100 किलोमीटर आहे.
किती? 100 किलोमीटर.
100, हा 100 किलोमीटर. आता घाट तर खूप मोठा आहे, म्हणजे 3.5 तास लागते, 3.5-4 तास लागतील कारगिलला पोहोचायला.
आपण कसं इथे आलो नाही म्हणून आपल्याला काय माहिती नाही इकडलं, म्हणून विचार.
मी फर्स्ट टाइम आलाय, पण ते आशिष ठाकूर त्यांना सर्व विचारलं काय आहे, काय नाही ते, त्यांनी सांगितलं सर्व सर्व आहे ते.
पैशामुळे सर्वांची गांड पडलाय.
आणि आता आपण चालले बसकडे, बसमध्ये बसणार आणि
चला, आता आम्ही जातोय बस जवळ. आयला ते दूध बघ.
बघा कसे आहेत. असं वाटतं की फळ लाकूड कसं असं लाकूड. खूप ट्रॉफिक आहे इथे. आम्ही थांबलो आहोत. तर आर्मीची जे गाड्या आहेत ते जात आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही थांबलो आहे. त्यांच्या गाड्या पास झाल्या की आता आम्ही इकडनं निघणार.
तो मला घेणार पण नाही तो. तुमच्या एंट्री पण नाही करणार.
हे बघा, आता फोटो काढत आहेत हे सर्व लेडीज आहेत. नाश्ता करायचा टाइम झालाय. अमितो, अमितो, आपण आता कुठे आलोय?
0 point, Zojila 0 point.
हा.
जोजिला 0 पॉईंट, कारगिल रोडला.
कारगिल रोडला आपण आले. आता कारगिल रोडला आलेले आहेत आणि आमचे बंधू बघा दोघं, जाम थंडी लागून आले त्यांना. हा नवीन जोडपा आहे. भाऊजी नाश्ता करायला लागले.
इकडे उभे ना तू, इकडे उभा राहा. तू या बाजूला उभा राहा.
स्लीपिंग. नाश्ता करायला. हे बघा, नाश्ता करायला लागलाय. जाडी झाले तरी पण नाश्ताच करते. खाऊन मातच चाललाय.
भाई, बॉटल चाहिए पानी का. कितने का एक? 40 रुपया. अरे बाप रे बाप, 40 का बॉटल एक. दे दो. हम लोग आता आम्ही कारगिलला आहेत. पाण्याची बॉटल घेतली एक.
40 रुपयाची पाण्याची बॉटल आहे.
40 रुपयाला एक बॉटल आहे ही पाण्याची.
आपल्याकडे 20 रुपयाला मिळते.
20 रुपयाला भेटते आपल्याकडे, इकडे 40 रुपयाला. तर आता आम्ही चाललो आहे बसमध्ये.
नाराज जाते हो ना, यही बात है.
अरे राजा साहब, अरे राजा साहब, अरे राजा जी, अरे राजा साहब, यही है.
ये राजा साहब नाराज चले जाता
ये इधर ही है भाई साहब.
खिलाएगा, खिलाएगा.
ये देखो, ये राजा साहब इधर ही.
ए, काय घेऊन आला?
इधर ही है. निकाल के रखो ओरिजिनल. ए सवा.
युट्यूबर आहे, झालं पाहिजे नाही.
भाऊ, तुम्हाला काय वाटलं अंबरनाथला?
एकदम आनंद आणि आमचे कॅप्टन अमित दवणे यांचं सहकार्य खूप होतं. त्याच्याबरोबर मॅनेजर बर्वेश शेट्टी, त्यांनी पण खूप सहकार्य केलं. खरंच आमची आनंदाची ट्रिप झालेली आहे आणि आम्ही आता कारगिलला प्रवास करत आहोत. ओके.
आता आम्ही उतरलेलो आहेत. जरा जेवण बनवणार आहे तिथे. तर जेवणासाठी आम्ही
दुपारच्या जेवणासाठी चाललोय, दुपारच्या जेवणासाठी.
दुपारचं जेवण आहे आमचं इकडे. जेवण अजून बनवलं नाही, पण आम्ही उतरले.
छोले भटुरे, छोले भटुरे.
काय?
छोले भटुरे.
छोले भटुरे जेवणाला आहे आम्हाला.
आणि रात्रीचा बिर्याणी आहे मस्त.
बिर्याणी रात्री.
रात्री चिकन.
रात्री चिकन बिर्याणी.
आज आम्ही ते फ्राय करून मग हॉटेलकडे आणि त्यात बोंबील खाणार आम्ही सुके
आणले आहेत, मस्त फ्राय करून आणले आहेत. बोंबील खाणार आहेत. ते बॅग जरा डिकीमध्ये आहेत, बॅग काढावं लागेल. आम्ही पुढे चाललोय, बस तिथे ठेवली आहे.
हाय भावेश, हाय भावेश.
अण्णा, तिथे जरा.
मैनेजर, हमारा मैनेजर.
अरे काहीतरी करा तुम्ही चालत गेले.
भारत माता की
जय. चालत जा, चालत जा, तेव्हा तब्येत कमी होईल तुझी.
हा, तुला लागलं.
ही आमची पब्लिक, सगळे लोक आले आहेत. तुम्ही
आयडियापासून व्हिडिओ करतो पोर.
आमची दुसरी माणसं मागे आहेत आणि आम्ही पुढे चालतोय. हे तीन बसमध्ये आहेत आम्ही, 104 जण माणसं, 104 माणसं आमची. शॉर्ट शॉर्ट्स आम्ही घातलेत ना.
आता बाहेर तुला परत आलं सगळं.
आता आम्ही चाललोय परत. शूज आणि शॉर्ट्स अलाउड नाही तिथे.
मित्रांनो, जाण घ्या.
तर आम्ही आता शूज आणि शॉर्ट घालणार आहेत.
जाम लांबे चालून गेला होते.
आम्ही तिकडे परत चालत आलो, परत चालले आम्ही बस जवळ. हे बघा, सर्वजण परत येत आहेत. आता आम्हाला गाईड करत आहेत.
गाइडलाइन है.
आम्हाला त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे कुठून जायचं, कुठून नाही जायचं. व्यवस्थित जा, व्यवस्थित.
तो कौन किससे बात किया यार, क्या इंस्ट्रक्शन दिया था मैंने?
मित्रांनो, हे आहे कारगिल वॉर मेमोरियल.
शिफ्ट झालं ना?
जेव्हा 1999ला Kargil लढाई झालेली तेव्हा काय वस्तू वापरलेले ते इकडे सर्व आहे.
मेजर your Gupta.
मित्रांनो, आम्ही म्युझियममध्ये जाऊन आले. म्युझियममध्ये जे आपण लढाईमध्ये वापरले बंदूक LMG, AK-47 ते आहेत सर्व तिकडे. या म्युझियममध्ये आहेत लढाईमध्ये वापरलेला रणगाडा दाखवतो तुम्हाला. हा बघा, हाच तो रणगाडा लढाईमध्ये वापरलेला, 1999 कारगिल युद्ध.
हा जो मागे डोंगर दिसतो ना, तो कारगिल युद्धाचा डोंगर होता ना, हाच तो. आणि ह्याच्या मागे 9 किलोमीटरमध्ये पाकिस्तान आहे पुढे. आणि हे बघा किती तुम्हाला दिसतात ना वीर मरण पावलेले ना, ते बघा सर्वांचे पुतळे केलेले आहेत तिकडे. मित्रांनो, तुम्हाला पुढे मी दाखवतो दुसरं युद्धामध्ये वापरलेलं विमान कुठे आहे ते. हे बघा, हेच जे युद्धामध्ये MiG-21 विमान आहे, हेच ते लढाई विमान आपण वापरलेलं 1999ला युद्धामध्ये. मित्रांनो, ही आहे वीरभूमी. हे बघा पुढे असेल बघा, हां वीरभूमी. आणि जे आपल्या कारगिल युद्धात जे शहीद झालेले जवान त्यांच्या पाट्या बघा इकडे लावलेल्या आहेत. फौजी भी कमाल के होते हैं, पर्स में परिवार और दिल में देश. Salute for Indian Army. Jai Hind.